नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आम्ही आता आलो आहोत काजीमध्ये डाळपा शोधायला. हे बघा, अशी डाळपा असतात, मोड आलेले कडधान्य कसे असते, अंकुर येतो, ह्याची भाजी चांगली छान होते. आपण यापैकी कधी खाल्ली आहे का? पहा, हे असं पाऊस पडल्यानंतर ते काजू खाली पडलेले असतात, पाणी लागलं की ते फुगतात आणि मोड येतो त्यांना, अंकुर येतो. मालवणीमध्ये त्याला डाळप म्हणतो. भाजी मस्त होते, छान होते. या आमचे सुधाकर भाऊ कसे आले, मुंबईवरून आलेले आहेत. हा, डाळपं शोधायला आले आहेत.
ओम साई.
विशिष्ट चविष्ट. हे बघा, हे बघा, शोधतायत, दाखवा त्यांना.
हा,
हे बघा, हे बघा, मोड आलेले आहेत. मोड आले की मस्त लागते भाजी, छान पौष्टिक असते, छान छान लागते. हे बघा राणे बंधू, यांना पण विशेष आवड आहे, दरवर्षी येतात. हे बघा, डाळपा कसे पानाखाली लपलेले असतात. हे बघा, हे बघा, छान छान पैकी आहे. हा, चला, धन्यवाद.